दिलेला आत्महत्याचा दहनाचा इशारा कशामुळे दिला आपण पंचायत समिती खामगावमध्ये?
ग्रामपंचायत लांजुळ या ठिकाणी 1 कोटी 3 लक्ष रुपयाचा भ्रष्टाचार झाला. त्या ग्रामपंचायतच्या विरोधात मी 3 वेळा आमरण उपोषणाला बसलो, परंतु या माझ्या तक्रारी दखल न घेतल्या कारणामुळे मी BDO Chandansingh Rajput आणि ग्रामसेवक नितीन मुकुंदे आणि माजी सरपंच 2 श्री गोपाल आत्माराम मानकर आणि कल्पना सुधाकर काळे यांच्या विरोधात मी वारंवार तक्रारी करूनसुद्धा यांच्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई न झाल्या कारणामुळे मी दिनांक येत्या 6 तारखेला आत्मदहन करणार आहे. या पश्चात मी माझं आत्मदहन झाल्यानंतर याला सर्वस्वी जबाबदार सर्व अधिकारी आणि सरपंच आणि आता सध्याचे तात्काळ सरपंच जे असणारे विठ्ठल भिकाजी थेरोकार आणि सौ उषा विठ्ठल थेरोकार सरपंच हे सुद्धा याला कारणीभूत राहतील.
तुम्ही कधी केला?
मी आत्मदहनाचा इशारा दिनांक 28/12/2024 रोजी दिला असून त्याची प्रत माझ्याकडे आता सध्या उपलब्ध आहे.
त्यांच्याकडून तुम्हाला काही कळवण्यात आलं का?
आत्तापर्यंत मला कुठल्याच प्रकारचा फोन वगैरे आला नाही आणि काही कळवण्यात सुद्धा आलं नाही.
ठीक आहे, ओके.